स्वातंत्र्यपूर्व काळापासून सहकार, समाजकारण आणि पत्रकारितेच्या क्षेत्रात महत्त्वाचे स्थान असलेल्या नवभारत वृत्तपत्र समूहाच्या दैनिक नवराष्ट्रतर्फे आयोजित नवराष्ट्र कोऑपरेटिव्ह अवॉर्ड दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात सांगलीतील रावसाहेब पाटील यांना कोऑपरेटिव्ह आयकॉन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. हा पुरस्कार मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी माजी मंत्री विनय कोरे, आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, सहकार आणि पणन सचिव प्रवीण दराडे, नवभारत वृत्तपत्र समूहाचे समूह प्रमुख श्रीनिवास राव, दैनिक नवराष्ट्रचे संपादक संजय मलमे, विभागीय व्यवस्थापक राजेश वरळेकर तसेच सांगली जिल्हा आवृत्ती प्रमुख प्रवीण शिंदे तसंच सहकार क्षेत्रात काम करणारे विविध संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रावसाहेब पाटील यांनी सहकार क्षेत्रातील अनेक महत्त्वपूर्ण संस्थांमध्ये प्रभावी कार्य केलंय. त्यामध्ये कर्मवीर नागरी सहकारी अ, पतसंस्था मर्यादित सांगली, सिम्बायोसिस कोऑपरेटिव्ह फार्मास्युटिकल लिमिटेड सांगली आणि सांगली district chemist credit cooperative society यासारख्या संस्थांचा समावेश आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या संस्थांनी पारदर्शकता, सेवाभाव आणि सदस्याभिमुख कार्यपद्धतीच्या माध्यमातून उल्लेखनीय प्रगती साधली आहे. या प्रसंगी आयोजित प्रकट मुलाखतीत पाटील म्हणाले, सहकार क्षेत्रातील आपले अनुभव आणि विचार त्यांनी यावेळी मांडले. त्यांनी ग्रामीण भागातील आर्थिक प्रगतीसाठी सहकार चळवळीचे मोल अधोरेखित केले. तसंच पतसंस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आर्थिक पाठबळ देण्याच्या कार्याचा उल्लेख केला. यावेळी त्यांनी पतसंस्थांमधील ठेवींना विमा संरक्षण मिळावं आणि अशी आग्रहक्रमाने मागणी केली आहे. या पुरस्कारामुळे सहकार क्षेत्रात कार्यरत सर्व सहकारी संस्थांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रेरणादायी ऊर्जा मिळाल्याचं उपस्थित मान्यवरांनी नमूद केलंय.